मी सध्या विशाळगड परिसरात आहे आणि इथं मोठ्या प्रमाणामध्ये दंगल सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण या ठिकाणी अनेक लोक आली, त्यांनी या परिसरातली जी घरं आहेत या घरांवर हल्ला केला. या परिसरात असणाऱ्या ज्या गाड्या आहेत या गाड्यांवर हल्ला केलेला आहे. अनेक गाड्या तोडून टाकलेल्या आहेत, तसंच अनेक घरं उद्ध्वस्त केलेली आहेत. याच ठिकाणी समोर एक या घर आहे आणि या घरामध्ये पेटी सिलेंडर टाकून याचा ब्लास्ट करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये दंगल सदृश परिस्थिती इथं निर्माण झाली होती. मात्र पोलिसांनी मोठा पोलीस कुमक मागून या परिसरातली जे लोक आले होते त्यांना या ठिकाणाहून बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. संभाजी राजे यांनी चलो विशाळगडची हाक दिली होती. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यातले अनेक शिवभक्त खरं तर या परिसरात आले होते. शांततेने या परिसरामध्ये हे आंदोलन होणार होतं. संभाजी राजे या सर्व शिवभक्तांना संबोधित करणार होते. मात्र त्याच्या अगोदरच काही जणांकडून, काही अज्ञात व्यक्तींकडून अशा पद्धतीने इथं जाळपोळ झाल्याचं पाहायला आपल्याला मिळतं. या परिसरात कुणीही येऊ नये असं आवाहन जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी या ठिकाणी केलेलं आहे. रणजित माजगावकर, saam TV, Kolhapur.
तर सध्या आपण या संपूर्ण परिसरात बघितलं तर दंगल सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण आता विशाळगडाचा अतिक्रमणाचा मुद्दा हा पेटलेला आहे. मात्र काही अज्ञातांनी या ठिकाणच्या गावांमध्ये धुडगूस घातलेला आहे. अनेक घरांना मोठ्या प्रमाणात नुकसान यामुळे झालेलं आहे. या घरांमधलं साहित्य जे आहे ते रस्त्यावर फेकण्यात आलेलं आहे. अनेकांना मारहाण सुद्धा करण्यात आलेली आहे. त्यामुळे हे अज्ञात नेमके कोण होते त्यांचा शोध सध्या घेतला जातोय.
विशाळगड परिसरामध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्यात खळबळ माजवणारी ही घटना घडली आहे.
तर कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा सध्या पेटलेला आहे. विशाळगडावर स्थानिकांना मारहाण केल्याचा आरोप आहे. काही घरांवरती दगडफेक झालेली आहे, हा आरोप रहिवाशांकडून केला जातोय. यामध्ये पोलिसांवर सुद्धा दगडफेक झाली असल्याचं कळतंय. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर विशाळगड परिसरात जमावबंदीचा आदेश आहे. यामुळे सध्या विशाळगड परिसरात तणावाचं वातावरण आहे. याचं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा समोर आलंय.